हे बघा मित्रांनो, कृष्णाची सायकल सागरकडून मोडली आहे. म्हणजे सागरकडून याच्यावर गाडीचं चाक गेलं, ते चाक असं झालं. एकदा माझं गाडीचं चाक गेलं तर मोठ्या, पण एवढी नव्हती बेंड झाली. सागरकडनं पार ह्याचं डॅमेजच झालं. तर कृष्णा गेला आहे शाळेत. तर कृष्णाला सरप्राईज म्हणून त्याला आणायची आहे आता सायकल. आणि आता आम्ही दोघं जण चाललोय सायकल मार्टमध्ये सायकल आणायला. सायकल घेणार, कृष्णाला शाळेतून घेणार आणि कृष्णाला सांगायचं नाही सायकल घेतली आहे. डायरेक्ट घरी आल्यावर सायकल दाखवायची. बघूया मग सायकल बघून कृष्णा किती खुश होतोय, काय म्हणतोय. त्याला पहिल्यांदा ही सायकल दाखवायची, कृष्णा तुझी ही सायकल नीट करायची का म्हणून, आणि डायरेक्ट त्याला नंतर सरप्राईज द्यायचं नवीन सायकल आणली म्हणून. तर चला आता आपण सायकल चॉईस करायला जाऊ दुकानामध्ये. चला मित्रांनो, ही सायकल आपण डिक्कीमध्ये टाकू आणि त्या सायकलवाल्याला विचारू की ही सायकल तुम्ही घेता का वगैरे. जर घेत असेल तर तेवढेच पैसे कमी होतील. काय आहे भयो, आलोच. तर मित्रांनो आता आपण आलोय बघा सायकल मार्ट या दुकानात. इथूनच आपण शंभूला सायकल घेतली होती. तर आता कृष्णासाठी सायकल बघू आपण. छोटीशी सायकल घ्यायची आपल्याला छोट्या मुलासाठी, एकदम छोटी सायकल. बघा मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच गाड्या पण आहेत अशा, छोट्या मुलांच्या सायकली पण आहेत अशा. अं, छोटी थोडी नाही का. तर चला आता सायकल बघू आपण आणि कृष्णा किती खुश होतोय माहित नाही. नाही हे हे काय हो इकडे, हो इकडे नाही. ही सायकल पण येईल का कृष्णाला? ह्याच्यावरून पाय पोचणार की कृष्णाच्या? मित्रांनो, ह्या दुकानामध्ये कमी क्वांटिटी मध्ये सायकल आहेत, म्हणजे जास्त काय व्हरायटी बघायला भेटत नाही इकडं. ते म्हणले की आमची दुसरी शाखा आहे तिकडं इंदापूर रोडला, तर तिकडं बऱ्याच सायकली बघायला भेटतील. तर कृष्णाची शाळा पण तिकडच आहे इंदापूर रोडला. तर चला पहिलं सायकल बघून नंतर कृष्णाला आणायला जाऊ, म्हणजे सायकल घेऊनच जाऊ. तर चला ह्यांच्या दुसऱ्या शाखेत किती सायकल आहेत तर चांगल्या बघूया. या ठिकाणी आलोय बघा ह्यांच्या दुसऱ्या ब्रँच मध्ये. या ठिकाणी बघा किती मोठे मोठे सायकली आहेत आणि खूप साऱ्या सायकली आहेत. आपल्याला या साईजची तरी पाहिजे, सहा वर्षाचा आहे. तर चला मित्रांनो, सायकल तर आपण एकच घेणार आहे, पण तुम्हाला सगळ्या सायकली दाखवतो कशा कशा पद्धतीच्या सायकल आहेत या ठिकाणी.
त्या बाळाच्या उंचीप्रमाणे जर बाळाचा पाय एवढा असला तुमच्या.
तर मित्रांनो बघा, फायनली आपण ही सायकल कृष्णासाठी फायनल केलेली आहे. आणि ही सायकल प्रॉपर अजून ह्यांनी आवळावळी केली नाही, तर आवळावळी करायची ह्या काकांकडे. आणि ही सायकल कृष्णासाठी आपण घेतलेली आहे. या सायकलीचा खेळ झालेला आहे खल्लास, म्हणजे याची काय रिम भेटत नाही असं हे म्हणतायत. मग आता काय ह्याला ऑप्शन आहे, नक्कीच तुमच्याकडे जुगाड असेल तर कमेंट करून सांगा. बसते का नाही सायकल बघ बरं मध्ये.
ओके, गाडीमध्ये गाडी लोड करतोय आता आम्ही. नाहीतर काही एक काम कर, ही मोडकी इथं टाक आणि ही मागं टाक.
तू मोडकी इथे ठेव.
आणि कृष्णाला काय सांगायचं की आम्ही जुनी सायकल नीट करायला नेलती पण होत नाही नीट. बघू काय म्हणतोय. हा बसतंय का रे? बसते का? मित्रांनो सायकल काय बसत नव्हते बघा. तर ह्या बघा असा जुगाड केलाय आम्ही. तर विषय असा आहे की सायकल मागची नवीन दिसते, फक्त मला ह्याची भीती की कृष्णाने बघू नाही सायकल, नाहीतर मग आपलं सरप्राईज तुटल हिथंच. काय करणार, कृष्णा डायरेक्ट इथं पुढं बसवणार, डायरेक्ट पुढंच तोंड करायला लावणार, मागं बघायलाच लावायचं नाही त्याला, पुढंच तोंड. पण ते ओळखल मला असं वाटतंय. बघूया आता काय होते. साडेबारा वाजले आता आणि कृष्णाची शाळा सुटली तर चला आता शाळेत त्याला घेऊन येऊ.
अरे ती बोलत असेल की
थांबला असेल बरं का.
सगळं समोर समोर होईल. हा
कुठे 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 मला नाही दिसला कृष्णा.
समोर समोर हे काय इकडं आलं, हे आला.
आला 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 आला. अरे बाय बाय कर, बाय बाय कर त्याला, बाय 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 कर की, बाय बाय. फटाकडा आहे का म्हणते, व्हिडिओ बघते वाटतं.
मग काय
ए वा इकडे बघ, तुला का वजन तुझं वीस किलो वजन वाटतंय मला तर. किती काय शिकवलं आज मिसने?
E B C D.
रोज एबीसीडी शिकवली का? रोज एबीसीडी.
दुसरी
फोन घे.
मी जाऊ का शाळेत? होय रे.
कस काय जादू जादू जादू, आमच्या कृष्णाची जादू. कृष्णा कस काय मज्जा आहे का नाही तुझे? काय शिकवलं सांग, काय शिकवलं?
शाळेत भात शाळेत
हा भात खाल्ला का? भात शाळेतला भात खाल्ला का?
शाळेत
हा तर मी काय म्हणतो कृष्णा, होय कृष्णा, हे पुढे बघ आता कृष्णाला गाडी चालवायला शिकवायची आपल्याला, गाडी चालवायला शिकवायची आहे का नाही?
होय, भात कसला होता?
जादू जादू कृष्णाची जादू.
होय रे, भात कसला होता?
ए हे पुढं काय पुढं काय पुढं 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 बघ पुढं बघ काय आयुष्यपत काय रे कृष्णा, केवढी मोठी गाडी आली रे बघ, पांढरी शिपट गाडी या.
आमच्या शाळेत भात देतात बाबा, आम्हाला शाळेत भात देतात रोज.
हा? नाही
तुला नाही दिला बा,
नाही दिला तुला.
दिलाय तुला काय माहिती.
कुठं दिला इथं वा?
काय घरी
कुठे येता खबर? घरी गेले होता खबर.
मस्त.
तुझा भात आधी.
हा दाखवतो.
घरी कधी जायचं?
तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण बघा घरी पोचलो फायनली. तरी कृष्णाला जे आहे ती कानो कान खबर नाही, कसली खबर त्याला अजून काय माहित नाही.
आहे का नाही?
तर चला आता खाली उतरूया आपण, आहे का नाही कृष्णा? ओके ना, ओके ना, मस्त ना कृष्णा? कुठं चालला ए कृष्णा? कुठं घरात चालला?
दप्तर कोण न्यायचं?
अर्ध तर कोण यायचं? ए कृष्णा, अरे अरे ए कृष्णा इकडे. मित्रांनो, कृष्णाला अजून माहित नाही की त्याला आपण काय सरप्राईज आणलेला आहे, तर त्याला बोलवतो मी. ए कृष्णा, ए इकडे, तुला काय आणलंय बघ गाडीत, चल लवकर. तुझी सायकल आहे ना आपण नीट करायला नेलते बाळा, नीट करून आणली.
कुठे?
थांब काढतो, थांब काढतो, अरे थांब काढतो. ए सागर काढ सायकल. अरे थांब, अरे अरे थांब की, डिकीत नाही, डिकीत नाही, डिकीत नाही,
डिकीत आहे, मला माहिती. मला माहिती डिकीत आहे.
डिकीत नाही. पलीकडे आहे कृष्णा, पलीकडे सायकल. ए ती काढ आधी, ती काढ सायकल. हा जा, थांब की, थांब की, सायकल काढतोय. नीट करून आणली सायकल, <laughs> नीट करून आणले. <laughs>
तू बघतोय.
ए थांब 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 थांब. ए ती सायकल थांब, ह्याला मी ह्याचं डोळे झाकून ठेवतो. ए चावू नको. ह्याची सायकल आपण नीट करून आणली का नाही? थांब, बघायचं नाही, नाही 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 नाही. थांब, ह्याला घेऊन जातो. या ह्याला घेऊन आलो इकडं. थांब, सायकल तुझी नीट करून आणली बा. त्याला तसलं मोठं चाक बसवलंय. समुदायाची सायकल आहे का नाही तो तेवढी, तेवढं चाक बसवलंय तुझ्या सायकलीला. कृष्णा अरे तेवढं चाक बसवलंय, तेवढं तेवढं मोठं लट. थांब की, थांब थांब थांब. ए हे ए हर्रे आणली आणली. का काय झालं
नाही आली.
ते बघ. अरे आणली की सायकल नीट करून लका कृष्णा. लकात लकाला तुझा सगळा मोडच गेला लका. अरे सायकल
त्याला काय दिसली नाही सायकल.
हा, जा की जा की जा की.
नाही नाही आली.
अरे बर चल चल नीट करा नेऊ, चल नीट करा नेऊ सायकल, चल नीट करा नेऊ.
काय झालं?
अरे त्याच्या लिंबू वाकडे झालं, नीट करते मी, नुसतं लिंबू.
बघ की तोंड किती वाकड केलाय.
होऊ शकतं हे.
अयो कृष्णा, कृष्णा,
आपण याला सरळ करू आता.
सरळ करू याला.
सरळ करू याला आपण आता.
ए कृष्णा, अरे तुझी सायकल मोडली की का आता कसं काय? बर नीट करायचं का नवी आणायची?
सरळ करू म्हणतो सांगतो.
नीट करायची का नवी आणायची? आता मी कृष्णाला सायकल नवीन आणायला जाणार होतो, पण कृष्णा काय सांगतच नाही, तर मी पण नसतो आणत. सांग मग नीट करायचं नवीन.
तुला तुला नवी सायकल आणली आहे, हे डिगीत या.
आज काय बी म्हणजे
काय बी म्हणते आहे, तुला तर काय कळतच नाही अगं. नवी सायकल.
सर मला गाडीला.
निघली डिकीत नवी सायकल तर.
ए, तिला घे, तिला घे.
हा
निघली डिकीत नवी सायकल तर.
हे नवी सायकल
निघली तर.
ए, हिला घे, हिला उचल, उचल.
त्या पिवडीला उचल फक्त. तो कसा सायकल लाता घालतो. ए ए ए कृष्णा.
नवीन आणलं मी आता. तुला माझ्या ह्याच्यावर शूज.
तर
या डिकीत नवीन सायकल निघली वाघ या का.
तर इथं या ठिकाणी कृष्णाला जुनी सायकल आणली आम्ही. जुनी सायकल आणली या.
जुनी जुनी नाही, तिकीट आहे.
नाही, जुनी सायकल आणली या.
नवीन कुठे?
नाही, नवीन आहे.
नवीन आहे कृष्णा, जुनी सायकल आहे.
नाही.
नवीन आहे का जुनी?
नाही.
आता किती thank you म्हण इकडं.
Thank you.
हा इकडे इकडे.
तिकडे तिकडे इकडे नीट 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 बघ सर.
ही काल सायकल काल
बर ठीक आहे, सायकल काढ. व्यवस्थित कार्यक्रम करीजा.
याला काढ ना.
वाव वाव कृष्णा, कशी सायकल?
वाव.
डिक्कीमध्ये होती.
हा
मला माहिती डिक्कीमध्ये.
तुला माहिती होतं वय? तुला कशाचं काय माहित असतं रे, डोंबलं काय पण सांगत असतो होय रे रताळ्या. हा बघ बरं येते का चालवायला?
इथे
मग व्हिडिओला लाईक करा म्हण माझ्या.
इलवला लागला.
पप्पाने माझा पोपट केला म्हण.
हे नाही.
म्हण की.
नाही म्हणणार.
येते का सायकल चालवाय?
चलो.
येते केला का?
हाईट जास्त आहे, पडली पडू.
चालले ना.
साका बाजूची खाली.
चालवून दाखव. नको ब्रेक दाब नको आता.
काय म्हणते बघ.
आता दाबू नको ब्रेक.
ती काय म्हणते?
हा चल की चालवून दाखव सायकल मला आधी. काय म्हणले पिवडे?
मला काय आणता का नाही, त्याचाच लाड करता दादाचा.
के.
होईन की नाही काय तार.
तुझी सायकल नाही तर मोडची लव. ए कृष्णा, अरे thank you बिंक्यू काय तरी म्हण की आम्हाला. का दिलं कुलून?